नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. कुणी कितीही मागितल्या तरी आपल्याला या वस्तू चुकूनही कोणाला दान करायच्या नाही किंवा कुणाला द्यायच्या नाही. जर आपण या वस्तू कळत आणि नकळत कुणाला दिल्या तर घरातून लक्ष्मीही कायमची निघून जाते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून नेहमी पैशांची तंगी ही भासत असते आणि आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला कधीही कोणाला दान करायच्या नाही हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू आपली कितीही जवळची व्यक्ती असली, जरी आपली बहीण असली, मावशी असली, आत्या असली किंवा आपल्या शेजारचे कितीही प्रेमाचे लोक असले तरीसुद्धा आपल्याला या वस्तू चुकूनही त्या व्यक्तींना द्यायच्या नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं. दानापेक्षा कोणतेही मोठे पुण्य नाही असं सुद्धा म्हटलं जातं. दान करण्याची परंपरा आत्तापासूनच नाही तर बघा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असे मानले जाते की दान केल्याने केवळ मन शांत राहत नाही तर आपल्यातील अनेक दुर्गुणसुद्धा दूर होतात. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्यांचे दान आपल्यासाठी अशुभ असतं. यामुळेच आपल्याला बघा पुण्याच्या ऐवजी आपल्या मागे संकट, दारिद्र्य हे आपल्या पदरीसुद्धा पडू शकतात. आपलं स्वतःचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. म्हणून आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या दान करायच्या नाही किंवा कुणाला वापरायला सुद्धा द्यायच्या नाही. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, स्त्रियांनी आपला स्वतःचा अलंकार जो असतो, जसे की आपले मंगळसूत्र किंवा इतर आपले जे दागिने असतात ते कधीही कोणाला घालायला द्यायचे नाही किंवा कुणाला दानसुद्धा करायचे नाही. मंगळसूत्र हे सौभाग्याचं लेणं असतं आणि हे आपल्याला लग्नामध्ये दिलेलं असतं. असं हे मंगळसूत्र कधीही कोणाच्या गळ्यामध्ये घालायला द्यायचं नाही. मग ती आपली बहीण असेल किंवा आई असेल तरीसुद्धा हे मंगळसूत्र कुणालाही घालायला द्यायचं नाही. किंवा आपला इतर जो अलंकार असतो तो सुद्धा आपल्याला कधीही कोणाला वापरायला किंवा दान म्हणून द्यायचा नाही. यासोबतच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये प्लास्टिकच्या वस्तू दान करणे सुद्धा अशुभ मानलं जातं.
बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये प्लास्टिकची भांडी असतात आणि आपण एखाद्या गरीब व्यक्तीला दान म्हणून देत असतो, तर चुकूनही आपल्या घरातील प्लास्टिकची भांडी जी आहे तर ती कधीही कोणाला दान म्हणून द्यायची नाही. यामुळे आपल्या घराच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे हे येऊ शकतात. तसेच आपला एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती होत नाही, व्यवसायामध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात. यासोबतच पुढची वस्तू म्हणजे झाडू. झाडू ही रोजची उपयोगी वस्तू आहे, पण त्याचे दानसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये करणं हानिकारक आहे. झाडू हा कधीही लोकांना दान करायचा नाही. असे मानले जाते की झाडू जर आपण दान केला तर धनाची देवी लक्ष्मी ही क्रोधित होते आणि यामुळे ती आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये बरकत ही कमी व्हायला सुरुवात होते. आता जर तुम्हाला एखादा झाडू तुमचा जुना झालेला आहे, मग तुमच्या घरामध्ये एखादी कामवाली बाई येत असेल, मग तिला तुम्ही दिला किंवा शेजारी तुम्ही कुणाला बाहेरचा परिसर झाडायला दिला किंवा तुम्ही सोसायटीमध्ये राहत आहेत मग तिथे तुम्ही वापरू शकतात. असं न करता तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ठेवून यायचं आहे, जेणेकरून तिथे त्याचा वापर केला जाईल. परंतु हा झाडू कधीही कोणाला वापरायला द्यायचा नाही. यासोबतच बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रकारच्या जुन्या चपला किंवा जुने कपडे असतात. अशा वेळी आपण त्या गरजू व्यक्तींना दान म्हणून देत असतो. आता या वस्तू दान देणं हे चुकीचं नाही, परंतु आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण वापरलेले कपडे कोणत्याही गरजू व्यक्तीला दान देऊ शकतो, परंतु असे मळकट असलेले, खराब झालेले आपण त्याला दान कधीही करू शकत नाही. अशा वेळी हे कपडे आपले स्वच्छ धुवून काढायचे आहेत. फाटलेले असेल तर ते आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. चपलासुद्धा तुटलेले असेल तर व्यवस्थित नीट करून घ्यायचे आहेत, धुवून काढायचे आहेत आणि यानंतरच आपल्याला या वस्तू समोरच्या गरजू व्यक्तीला दान करायचे आहे, जेणेकरून या वस्तू दान केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. जर तुम्ही अशाच या खराब वस्तू दान केल्या तर लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होते आणि तुम्हाला अनेक आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर चाकू, कात्री आणि तलवार इत्यादी धारदार ज्या वस्तू असतात, ज्यांना धार असते तर त्या वस्तू कधीही दान करायच्या नाही. कारण ज्योतिषशास्त्रात हानिकारक वस्तू जर आपण दान केल्या तर आपल्या कुटुंबातील सुख शांती बिघडते आणि याशिवाय कुटुंबातील समस्यांमध्ये तणावसुद्धा वाढून नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. यामुळे चुकूनही आपल्याकडे जर अशा धारदार वस्तू असतील तर त्यांचा दान न करता योग्य ती विल्हेवाट लावावी. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की भुकेल्यांना अन्नदान करण्यासारखा मोठा दानधर्म नाही असं म्हणतात. अन्नदान केल्याने पुण्य मिळते, पण हे लक्षात ठेवा, आपण जेव्हा अन्नदान करतो अशी वेळी शिळे जे अन्न असतं ते कधीही कोणाला दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की आपल्या कुटुंबासाठी याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. यामुळे आपल्याला कधीही शिळं अन्न जे असतं ते आपल्याला दान करायचं नाही.
यासोबतच जर आपल्या घरी कुणी शेजारचं मीठ घ्यायला आलं, आता मीठ ही अशी वस्तू आहे की तिला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, लक्ष्मी म्हणून तिची पूजा केली जाते, म्हणून आपल्या घरातली लक्ष्मी ही कधीही कोणाला द्यायची नाही. शेजारचं आपल्या घरी मीठ घ्यायला आलं, जरी आपल्याकडे मिठाचा डबा भरलेला असेल तरीही आपल्याला माफी मागायची आहे आणि सांगायचं आहे की मी मीठ देत नाही. आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्या घरामध्ये जाता कामा नये, यासाठी चुकूनही आपल्या घरातून मीठ हे कुणाला द्यायचं नाही. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कधीही मीठ हे सांडून द्यायचं नाही किंवा कोणालाही दान करायचं नाही. तर पहा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या चुकूनही आपल्याला कधीही कोणाला दान करायचे नाही. जर आपण या वस्तू कोणाला दान केल्या तर घरातून लक्ष्मी ही निघून जाते, घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येतं. यासाठी आपल्याला आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.